हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी दीपाली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज होता रविवार आणि रविवार म्हणले की बरेचसे कामं असतात आणि त्या अगोदर सगळ्यात मोठं काम आहे ते म्हणजे कपडे धुण्याचं. सगळ्यात अगोदर मग आंघोळ वगैरे करून, सगळ्यांच्या आंघोळी झाल्या की कपडे धुवून घेतले आणि ते वाळवत घालायसाठी गॅलरीमध्ये गेलेले आणि कियान मी गेले म्हणजे माझ्या मागे येणारच. मग तिथे आला तो आणि मी कपडे वाळू घालते आणि तो माझं काम वाढवतोय. सगळ्या बकेटीतनं कपडे काढून काढून फेकत होता. मग घातले कपडे वाळू आणि त्यानंतर सगळीकडे कपडे पिळल्याचं पाणी झालेलं. मग लगेच पोछाने पण क्लीन करून घेतलेलं, कारण कियान घसरून पडण्याची खूप शक्यता असते, म्हणजे पडतोच तो सारखा. आणि त्यानंतर मग स्वयंपाक पण केलेला होता आणि जेवण वगैरे करून घेतलं आणि झाडून काढून घेतलं, सगळं घर स्वच्छ करून घेतलं. त्यानंतर गेले मग भांडे घासण्यासाठी. जेवणाचेच भांडे होते, खूप काही जास्त नव्हते, त्यासाठी भांडे पण लगेचच्या लगेच घासून घेतले, कारण बाहेर गेलं आणि तिकडनं आल्यावर ना सगळी कामं बघितली तर मग आणखीनच कंटाळा येतो. त्यामुळे लगेचच्या लगेच कामं करून घेतली ना आपण पण निवांत राहतो आणि दोन गोष्टी आणखीन जास्त बघता येतात. मग घेतले भांडे घासून आणि
भांडे तर घासून घेतले, त्याचबरोबर लगेचच किचन वट्टा पण स्वच्छ करून घेतला. म्हणजे हे सगळं कामं झालं ना तो मनाला पण समाधान भेटतं. आणि त्यानंतर मला करायचे होते डाळीचे वडे किंवा भजे. त्यासाठी मी इथे काय केलेलं, हरभऱ्याची डाळ एक वाटी, मुगाची डाळ एक वाटी आणि उडदाची डाळ असे समप्रमाणात घेऊन स्वच्छ असे 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आणि मस्त असं भिजत ठेवलेलं. आणि त्यानंतर आम्ही गेलो मार्केटमध्ये. किराणा संपलेला होता, तो आणायचा होता, त्यासाठी मार्केटमध्ये गेलो आणि ज्या ज्या गोष्टी घ्यायच्या त्या घेतल्या. आणि माझा कियानी त्याच्या shopping ला लागलेला. येताना रस्त्याने मस्त असे आंबे दिसलेले आणि आंबे तर राहूनचे एवढे फेवरेट आहेत ना, त्यांना जेवढे दिले तेवढे कमीच आहे. मग घेतले आणि घरी आलो. डाळ मस्त भिजून झालेली होती. त्यानंतर मग मिक्सरमधून काढून घेतली आणि पाणी न टाकता वाटून घ्यायची आहे. त्यामध्ये मग जगभराचे मसाले टाकले, ते कुठले हातावरती रगडून ओवा टाकलेला, मीठ टाकलेलं, जिरे टाकलेले, लाल मिरची पावडर, हळद आणि चाट मसाला असेल तर तेही टाका. आणि ते मिश्रण वेगळं काढून घेतलं, कारण माझ्या कियांसाठी मला भजे बनवायचे होते. आणि त्यानंतर बारीक कट केलेला कांदा टाकला, लसूण टाकला, कोथिंबीर टाकली आणि मस्त सगळं असं गरागरा मिक्स करून घेतलेलं. आणि थोडा वेळ रेस्ट करत ठेवायचा. आणि ह्या लाईटचा आणि माझा काही 36चा आकडा आहे काय माहिती, काही पण करायचं असलं ना मला असं स्पेशल काही, त्यावेळेस लाईट जाणारच. मग काय मी सगळे व्हिडिओ हे टॉर्च लावून शूट केलेले. मग इथे घेतले कियांसाठी अगोदर भजे बनवायला, त्याचे भजे मस्त असे तळून घेतलेले आणि त्याचे भजे होत आहेत मस्त असे क्रिस्पी रंगावरती परतून घेते.
पावसाळा म्हणलं ना आपल्या जिभेला पण खूप चोचले सुचतात आणि त्यांचे चोचले आपल्यालाच पुरवावं लागतात. तर पावसाळ्यामध्ये ह्या अशा चमचमीत डिशेस खायला खूपच आवडतात आणि खूप प्रोटीनयुक्त रेसिपी आहे. तुमच्या लहान मुलाला तुम्ही बनवून खाऊ घाला, त्यांनाही खूप आवडेल, कारण सगळ्या डाळी आहेत त्यामुळे खूप हेल्दी आहे. यांसाठी तर वडे करून घेतले आणि त्यानंतर मग आमच्यासाठी करायचे होते. आमच्यासाठी मस्त असे खरपूस रंगावरती भाजून घेतले.
तळून घेतले सॉरी. आणि त्यानंतर मग खायचं कशासोबत, तर त्यासाठी बनवली होती कढी. कढी आणि भज्यांचं कॉम्बिनेशन किंवा वड्यांचं कॉम्बिनेशन एकदम बेस्ट लागतं. त्यासाठी काय केलेलं, कढीमध्ये मस्त कडकडीत तेल तापून घेतलेलं, जिरे मोहरीचा तडका दिला आणि त्यामध्ये टाकला मिरच्याचा ठेचा, हिरव्या मिरच्या आणि लसूण बस एवढंच कुटून टाकलेलं आणि त्यामध्ये हळद पण टाकून घेतलेली. मग दही आणि बेसनाचा घोळ तयार करून घेतलेला, मस्त असं लम्स न ठेवता करून घ्यायचा आणि त्यानंतर टाकायचं त्याला कढईमध्ये मस्त गरागरा हलवून घेतलं. उकळी येईपर्यंत त्याला हलवत राहायचं म्हणजे कढी आपली फुटत नाही. आणि छान अशी प्लेटिंग करून घेतली आणि गेले आहोंकडे टेस्टिंगसाठी. त्यांनाही खूप आवडला आणि माझ्या कियांनीही खूप एन्जॉय केला. त्याला नवीन नवीन रेसिपी अशा खूप आवडतात. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचा सपोर्ट माझ्यासोबत असाच राहू.